हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार की साखरपुड्याचा कार्यक्रम हा कसा झाला <laughs> गडबडीमध्ये, घाईमुळे. आणि हे जे मी करत आहे त्याला म्हणतात सुरगी गुंडाळणे. तर ही सुरगी 5 वेळा किंवा 10 वेळा अशी गुंडाळावी लागते. चारी बाजूला पाण्याने भरलेले तांबे ठेवून आपल्या मिऱ्या या सुरगीला गुंडाळताना म्हणजे हा जो धागा लपटत आहे त्याला अजिबात लागून द्यायचा नसतो. एवढी काळजदा आणि दक्षता आपल्याला लग्नामध्ये घ्यावी लागते, तरच आपले हे छान परे सण म्हणता येईल किंवा लग्नाचे कार्यक्रम छान प्रकारे असे पार पडतात. तर ही सुरगी गुंडाळताना मला <laughs> एवढी कंबर दुखत होती की काय सांगू. सकाळी एवढा मुसळधार पाऊस होता आणि बघा आता तुम्हाला सगळं दिसत असेल की ऊन ऊन आणि कोरडं, एवढं ऊन होतं की काय सांगायची सोय नाही. तर फायनली सुरगी अशी छानशी गुंडाळून झालेली आहे. आणि पहिल्या नवरदेवाला जे हातात पान आणि सुपारी घेऊन उजवा पाय आतमध्ये घालून आंघोळीला आता तयारी करायची आहे. तर सुरगीमध्ये ज्यांना आपण देवक देतो ते म्हणजे ही माझी काकी आणि आता येतील काका. <laughs> तर सुरगीमध्ये आंघोळ करावी लागते आणि एवढ्या भर दुपारच्या उन्हामध्ये <laughs> आम्हाला कॅटरसवाल्याने एकदम असं गरम पाणी दिलेलं आणि ते आम्हाला कळलंसुद्धा नाही. नंतर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता की मामाचे दोन्ही मुलं <laughs> थंड पाणी घेऊन आले. तर अशी काय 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 गोष्टी होतात लग्नामध्ये मिसअंडरस्टँडिंगमध्ये, तरी चालून जातं. तर आणि परत पुढच्या कार्यक्रमाला तयारी करायची होती, तर हे सगळं लवकर कार्यक्रम आम्हाला पार पाडायचा होता. तर फायनली थंड पाणी आणि थोडंसं कोमट पाणी आलेलं आहे. आता सुरगीमध्ये आपल्याला सगळ्यांना जे आहेत सगळ्यांना आंघोळ घालायची आहे. आणि बघा अशा प्रकारे सुरगीमध्ये बसून भावाला, हे माझा भाऊ आहे आणि येलो कलरची साडी घातली ती आई आणि टोपी घातलेली आहे ते माझे पप्पा. आणि बघा ही आहे मोठी बहीण आणि हे दोन्ही माझ्या आत्या आहेत, म्हणजे मोठ्या भाऊजीच्या दोन्ही बहिणी आहेत. तर खूप मदत होते अशा कार्यक्रममध्ये, सगळेजण मिळून मिसळून आले तर एकदम मस्त भन्नाट अशी मजा येते. तर घाईघाई का का होईना पण कार्यक्रम आणि लग्न खूप छान प्रकारे असं पार पडलं. तर आणि <laughs> मेन म्हणजे हे कार्यक्रम करताना एक मध्ये मध्ये जे आम्हाला टोकत होते ते म्हणजे आमचे फोटोग्राफर. कारण की बायकांना कसं होऊन जातं की लवकर करायचा, पुढची वेळ नको व्हायला, अक्षदा वेळेवर पार पडल्या पाहिजे, त्यासाठी आमची घाईघाई होती. आणि हे आमचे कॅमेरामॅन आणि करा करा लवकर करा बाजूला. आणि आम्ही काही तेवढंच नाही, त्यांना फोटोशूट करायचे होते, व्हिडिओ देखील काढायचे होते. म्हणून बघा आता पुढे उभे राहिले, परत त्यांनी सांगितलं की तुम्ही बाजूला व्हा, बाजूला व्हा. हां बघा <laughs> फोटो काढायचा आहे, व्हिडिओ शूट करायचा आहे, तर हरकत नाही. आणि नंतर ना आंघोळ झाल्यानंतर ना असा कार्यक्रम झाला. आणि इथे म्हणजे एक मजेशीर गोष्ट झाली की मामाला उचलून न्यायचं असतं मुलाला, नवरदेवाला, आणि आमची मामा तुम्ही बघू शकता उचलता आलं नाही, ते तुम्ही थोडं बघा पुढे. पोळीचा आणि सुरगीचा कार्यक्रम झाला आहे. तर आता हे काय करत आहे ते तुम्ही बघा. हे तांदळाची रास घालायची असते आपल्याला 5 सवासण्या घालून, तर हे तुम्ही पुढे ऐका. तर अशा प्रकारे गाणं बोलत 5 किंवा 7 जेवढ्या सुवासनी बायका असतात त्याशी तांदळाची रास घालून म्हणजे हे तयार करतात. आता हे पूर्ण तयार झाल्यानंतर ना पुष्कळ गावाला तर पुष्कळ गाणे बोलतात, एवढी भन्नाट मजा येते. आता हे कार्यक्रम झाल्यानंतर ना नवरा आणि नवरीला त्या राशीवर बसावं लागतं. आणि आता पहिला आमच्यामध्ये करतात ते म्हणजे देवाला तेल चढवावं लागतं. त्यामध्ये आपल्याला गणपती, कुलदैवत आणि जे आपल्याला गावच्या ठिकाणी जे देव असतात त्या देवांच्या सगळ्या देवांची नावं घेऊन आपल्याला तेल चढवावं लागतं. देवाला तेल चढवून झाल्यानंतर ना मग मुलाला तेल चढवावं लागतं, मग नंतर नवरदेवीला तेल चढवावं लागतं. अशा प्रकारे आमच्याकडे कार्यक्रम होतो. ते थोडक्यात तुम्ही पुढे बघा काय गाणं आहे ते.
आता झाले ना देवाचे.
आता देवाला तेल चढवून झाला आहे. आता जो कार्यक्रम राहिला आहे तो बाशिंग बांधायचा. आता पहिला असं बाशिंग बांधून घ्यावं लागतं, कारण की आता थोड्या वेळाने हळद लागणार आहे. तर हे हळदीचे कपडे घातलेले आहेत. घाई तर होतीच, तरी आम्ही सगळे मिळून लवकरात लवकर कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत होतो. तर अशा प्रकारे छान बाशिंग बांधून झालेला आहे. आणि ही आत्याबाई आमची शॉलचा कार्यक्रम, त्यामध्ये तो फोटोग्राफर आम्हाला फोटो काढायचा आहे, तर तुम्ही असं उभं राहा, तसं उभं राहा, ते चालूच होतं. आता नवरदेवाला बघा अशा प्रकारे तेल चढवायचं असतं गाणं बोलत.
परत बघा या बाजूला <laughs> आम्हाला फोटोग्राफरनी इथून व्हा तिथून व्हा ते चालूच होत होतं. लास्ट मुमेंटपर्यंत हे असंच चालू होतं. ते फार असे वैतागले. आम्ही जाताना त्यांना म्हणजे माफी मागितली की चुकून आमच्याकडून काय झालं असेल <laughs> तर म्हणतं नाही, सगळ्याच लग्नाच्या ठिकाणी असं होतं. तर आता हळद लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर पहिला मोठी बहिणीने सुरुवात केलेली आहे. तर ती 10 वेळा विचारत होती की कशी लावायची हळद काय नाही, कारण की खूप दिवसानंतर ना लग्नाला गेल्या म्हणजे लग्नाचा कार्यक्रम आमच्या घरात होत आहे. तर कशा प्रकारे करायचं काय नाही आहे हे थोडी मोठ्या लोकांकडून आम्ही विचारून कार्यक्रम करत होतो. तर पहिला पायाला, मग गुडघ्याला, मग हाताला, मग डोक्याला अशा प्रकारे हळद वरतून खालून वरती चढवायची असते आणि मग ते डोक्यावर हळद ठेवायची असते. अशा प्रकारे गावाला तर खूप सारी हळद खेळली जाते. तर हळदीचा कार्यक्रम हा थोडक्यात तुमच्यासोबत मी शेअर केला. आणि आता हा जो कार्यक्रम होत आहे तो कन्यादानचा. तर अशा प्रकारे कन्यादानची तयारी झालेली आहे. ती काय मी जास्त दाखवली नाही, कारण की तुम्हाला माहीत आहे की पाऊस पडल्यामुळे धुमाकूळ पाऊस होता आणि आम्ही पोचलो. जे पहाटे 4 वाजता जी ट्रेन पोचणार होती ती आम्हाला साक्षरशः 8:30 वाजले, म्हणजे 3.5 ते 4 तास लेट. त्यामुळे आम्हाला कार्यक्रम लवकर लवकर आपटायचे होते, आवरून घ्यायचे होते, सॉरी. तर अशा प्रकारे आता हे तुम्हाला माहीतच असेल मी सांगितलेलं प्रमाणे की आपल्याला हे आता लग्नाच्या या ठिकाणी पण सुरगी अशी बांधावी लागते आणि हा धागा नवरीच्या हाताला आणि परत एकदा सुरगी लपटून नवऱ्याच्या हाताला हळदीने बांधायची असते. आणि ते हळदी सोडायचा कार्यक्रम तो तो वेगळा, तो तर अजून पुढे आहे. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम होत होता कन्यादानचा. पंडित आपले जे मंत्र स्तोत्र होते ते आपले बोलत होते. आणि एक जो धुमाकूळ केलेला पावसामुळे ह्या माशांनी पूर्ण असा वैताग दिलेला. <laughs> तर त्या बाजूला डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता, मी म्हणलं कापूर जाळा कापूर जाळा, तर त्या कॅमेरामॅननी कापूर जाळला. त्या कुठे थोडं श्वास घेतला <laughs> आम्ही आणि माशा थोड्या उडून गेल्या. तर अशा प्रकारे छान कन्यादानचा कार्यक्रम चालू होता. आणि मंत्रस्तोत्र हे तुम्ही थोडं ऐकून घ्या. मध्ये मध्ये भटजी असे थांबत थांबत त्यांचे जे मंत्रस्तोत्र होते ते बोलत होते. तर आता फायनली ही सुरगी अशी लपटून झालेली आहे. पण ही सुरगी काढताना नवरा आणि नवरीच्या डोक्याला जराही लागता कामा नये याची दक्षता घ्यावी लागते. आणि ही जी छोटीशी मुलगी तुम्ही बघत आहात ती तिच्या भावाची मुलगी आहे. <laughs> तर ती सारखी बोलत होते हे काय होत आहे, काय होत आहे. <laughs> तर तिच्या म्हणजे बोलत आहे की कोणाचं लग्न होत आहे, तर श्वेता श्वेता म्हणून ती 10 वेळा अशी हाक मारत होती. <laughs> तिच्या तोंडातून ऐकायला खूपच म्हणजे भारी वाटत होतं. तुम्ही बघू शकता की तिचा हात आणि तिची पाठ ती सोडतच नव्हती <laughs> आणि या माशा काय आम्हाला बसून देत नव्हत्या. <laughs> आणि त्यामध्ये हे फोटोग्राफर. तर कन्यादानचा कार्यक्रम असा होत होता. तर मी तिला मध्ये विचारले की बाई तुझा ड्रेस खूप छान आहे, तर मला देशील का? तर ती बघा थोड्या वेळानंतर तुम्हाला पुढे दिसेल की नाही मी नाही देणार म्हणून ती अशी म्हणाली. <laughs> बघा तर तिने असा खेचून घेतला तिचा ड्रेस. <laughs> खूप भारी वाटत होतं एकदम बोलायला. तर ती सारखी म्हणजे बोलत होती की मावशी चल म्हणून. तर ती काय म्हणत होती की बाळा हे कार्यक्रम होऊ दे मग आपण जाऊया जाऊया. <laughs> पण ती काय पाठ सोडत होती. कसं तरी तिला गोडी गुलाबीने तिच्या आईने तिला नेलं, मामीने नेलं की चल आपण फोटो काढायला जाऊया. तर तुम्ही बघा आता थोड्या वेळाने <laughs> ती कुठे निघते. तर अशा प्रकारे मंगळसूत्र घालण्याचा कार्यक्रम चालू होता. जे आपण दागिने नेलेले ते दागिने घालण्याचा कार्यक्रम चालू होता. तर सर्वांना हे लग्नाचा व्हिडिओ बघून आपल्या गोष्टी आठवत असतील की आपलं लग्न व सगळ्यांचं लग्न कशा प्रकारे झालं ते. तर मुलीला मी व्हिडिओ शूट करण्यासाठी सांगत होते, कारण की काही काही कामामुळे आम्हाला इथे तिथे भागदौड करत होती. तर जेवढं शूट करता आलं तेवढं शूट केलं. तुम्ही बघू शकता एवढ्या माशांनी असा धुमाकूळ केला ना <laughs> की लग्नाला जे आलेले लोक कमी आणि या माशाच जास्त असं झालेलं. <laughs> तर फायनली तो कार्यक्रम झालेला आहे. आणि आता म्हणजे आपल्याला 7 फेऱ्यांचा कार्यक्रम चालू करायचा होता, तर ते या प्रकारे होत आहे. तर भटजी एक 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 मंत्र जप करताना काही त्याचा म्हणजे त्याचा अर्थ काय आहे ते चांगल्या प्रकारे समजून सांगत होते. आणि मीही बघा कान देऊन ऐकत होती की नक्की त्याचा उच्चार काय आहे आणि त्याचा अर्थ काय आहे ते आपल्याला कळला पाहिजे. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम चालू होता आणि फोटोशूट देखील चालू होता. मस्त असं थंडगार वातावरण झालेलं छान एकदम औरंगाबाद. तुम्ही कधी नाही गेलात तर नक्कीच एकदा जाऊन व्हिजिट करा औरंगाबादला, तेही थंडीमध्ये. आणि पावसाळ्यात गेलात तरी अतिउत्तम, थंडीमध्ये गेलं तरी अतिउत्तम. खूप थंडगार फिरण्यासारख्याही काही काही गोष्टी आहेत तिथे. तर कार्यक्रम अशा प्रकारे चालू होता. तर अग्नीला साक्षी मानून पहिला अग्नीची पूजा करायची असते. मग ही अग्नीची पूजा करून झाल्यानंतर ना अशा प्रकारे छान प्रकारे मस्तपैकी ऐकत मस्त स्तोत्र ऐकत हा कार्यक्रम चालू होता. तर तुमच्याकडे कशा प्रकारे करतात हे नक्कीच मला कमेंट करून सांगा.
बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. देवानां च ऋषीणां च गुरुगञ्जन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति. बृहस्पते नमः स्वाहा. बृहस्पते नमः स्वाहा. बृहस्पते नमः स्वाहा. बृहस्पते नमः स्वाहा. बृहस्पते नमः.
भटजी थकले, भटजी थकले.
भार्गवं प्रणमाम्यहं. शुक्राय नमः स्वाहा. शुक्राय
अजून त्या माशांचा त्रास.
नमः स्वाहा. शुक्राय नमः स्वाहा. शुक्राय नमः स्वाहा. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रयमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरं. शनैश्वराय नमः स्वाहा. शनैश्वराय नमः स्वाहा. शनैश्वराय नमः स्वाहा. शनैश्वराय नमः. अर्धकाय महावीर्य चंद्रादित्यविवर्धितं शैकागर्भसम्भूतं तं राहु प्रणमामि.
तर फायनली अग्नीचा कार्यक्रम झालेला आहे आणि भटजी सांगत आहेत नवरी मुलीला की अशा प्रकारे पुढे एक एक सुपारी पाडून हळूवारपणे अग्नीला साक्षी मानून एक एक वचन घेऊन 7 फेरे घ्यायचे आहेत. त्याचा अर्थ देखील ते सांगत होते खूप छान प्रकारे. आणि अशा प्रकारे फोटोशूटही देखील चालू होता. तर काही काही मी जे शूट आहे ते फास्ट घेतलेले आहेत, तर काही काही स्लो घेतले आहेत की जेणे तुम्हाला करून समजून येईल. तर कुठून शूट करायचं कुठून नाही अशा छान प्रकारे <laughs> चालू होता. तर मी देखील तिला सांगत होते की पहिल्या अंगठ्याने ते करायचं होतं आणि भटजी तिथून सांगत होते. तर काही काही गोष्टी माहीत नसतात, आपल्यालाही कुठे माहीत होतं. जेव्हा आपल्याला माहीत पडतं कार्यक्रममध्ये जेव्हा आपण जातो किंवा लग्नामध्ये अशा ठिकाणी जातो तेव्हा काही काही आपल्याला गोष्टी माहीत पडतात. म्हणून एकच म्हणजे सांगायचा उद्देश आहे की कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेला तर त्याचा अर्थ काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे, सगळ्या गोष्टी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे जे पूजा विधी होतात त्या कुठल्या उद्देशाने होतात, त्याचा अर्थ काय आहे. हा लग्नाचा छोटासा मोठासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय.